नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल महाराष्ट्र बाजारभावमध्ये. तर आपण आजचे म्हणजे तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसचे आत्ताच अपडेट झालेले कापूस बाजारभाव पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाक टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली चार हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेले एक हजार पाचशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे आठ हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार तीनशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेले एक हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे आठ हजार, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार तीनशे दहा, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली आठशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे आठ हजार शंभर, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती घाटंजी, आवक आलेले एक हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे पंधरा, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेले आठशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती, आवक आलेली आहे दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे एकावन्न, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार एकशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आलेली एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे सात हजार नऊशे, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना, आवक आलेले तीनशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आहे सात हजार नऊशे तीस, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दहा, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, आवक आलेले सातशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे दहा, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार पंचवीस, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेले एकशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे एकोणनव्वद, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दहा, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कापूस बाजारभाव. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.